तुम्ही बघताय की आता प्रशासन कोण पोलीस अधिकारी सोडले तर आणि चेकअप करणारे डॉक्टर सुडले तर कोणी आलेले नाही आज तिसऱ्या दिवसांत जोपर्यंत आदेश रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही आमचा जीव जरी गेला तर आम्ही चौघ उठणार नाही आता, आता तुम्हाला माहिती आहे की गेल्या पंधरा दिवसात मोह तालुका संघर्ष समितीच्या वतीनं अनेक आंदोलन उभा केली होती आम्ही शासनाचं लक्ष या प्रश्नाकडे वेधू इच्छितो ती वेधण्यासाठी आम्ही व्यापाऱ्यांनी वे स्वतः मोह शहर बेमुदत बंद केलं त्यानंतर धरणे आंदोलन चालू केलं त्या धरणे आंदोलनाच्या दरम्यान वेगवेगळे अनेक आंदोलन झाली अर्धनग्न आंदोलन झालं परत आदिवासी वेशातलं आंदोलन झालं एवढे सगळे आंदोलन करून पण शासन अजिबात या विषयाला गांभीर्यानं बघत आहे जोपर्यंत एवढं म्हणजे एवढं लोकांचा आक्रोश सामाजिक संघटनांचा पाठिंबा आहे व्यापारी महासंघांचा सगळ्या पाठिंबा आहे अनेक समाजाच्या सामाजिक संघटनांचा राजकीय पक्षांचा पाठिंबा आहे या व्यापार जगतातील अनेक वेगवेगळ्या वेग वेग संघटनांचा या आंदोलनावर पाठिंबा आहे एवढा असताना शासन जाणीवपूर्वक मुद्दाम जर दुर्लक्ष करत असेल तर ह्याच्यापेक्षा आज आम्ही फक्त उपोषण केले ह्याच्यापेक्षा जा झालं आंदोलन आमच्याकडून होतील आत्मघातकी आंदोलन होतील जर त्यात जर कुठल्याही आंदोलकाला आणि समितीच्या सदस्याला कार्यकर्त्याला किंवा नागरिकाला जर काय झालं तर याला शासन प्रशासन जबाबदार राहील काल सर्वपक्षीय बैठक जी झाली काल त्या का बैठकीमध्ये निर्णय देण्यात आले की संसद असल्यामुळं तात्पुरतो होलशेअर बंद ठेवले करतो मोल शहरातील दुकानदारांनी जर हा निर्णय रद्द नाही केला स्थगिती नाही रद्द रद्द नाही केला तर बेमुदत बंदला आंदोलन बंद होू सांगितलं म्हटलेलं काय आहे मुळात मूळ शहर बेमुदत बंद ठेवायचं हा निर्णय व्यापाऱ्यांचाच होता तो आंदोलकांचा नव्हता किंवा आम्ही आवाहन केलं नव्हतं पण व्यापाऱ्यांनी निषेध म्हणून ते बंद केलं होतं उलट आम्ही समितीनं बरोबर आहे आपण समितीनंच आवाहन केलं की सणाचे दिवस हो आहेत महिलांचा सण होता किंवा नागपंचमीचा सण होता तर त्यासाठी व्या दुकानं उघडा म्हणून आम्हीच आवाहन केलं तर व्यापाऱ्यांनी उघडली परंतु आमच्या उपोषणाचा तिसरा दिवस हो असून शासन याच्याकडे बघत नाही म्हटल्यानंतर व्यापाऱ्यांनी परत वेगवेगळ्या अनेक संघटनांनी त्यांना पत्र दिले प्रशासनाला की तुम्ही याच्याकडे गांभीर्यानं बघत नसाल आणि आदेश रद्द करत नसाल तर आम्हाला परत एकदा बेमुदत बंदचा कटू निर्णय घ्यावा लागेल आणि जसं काल तुम्ही म्हणला की सर्व पक्षीय नाही पण आमच्या बचाव समितीची बैठक झाली मोहोळ तालुका संघ बचाव संघट समितीची त्यात तसं ठरलेलं आहे की इथून पुढे व्यापाऱ्यांनी आम्हाला शब्द दिला की आम्ही बेमुदत बंद करणार तर त्यांच्यासोबत फक्त मोहळ शहरच नाही तर संपूर्ण ना तालुका बेमुदत बंद होण्याची शंभर टक्के स्थिती आहे जर शासनाने लक्ष नाही दिलं तर चार तारखेपासून आंदोलन सुरू केले सोलापूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या पक्षाचे नेते या ठिकाणी भेट घेत आहेत तरी सुद्धा शासन का दखल घेत नाही अहो शासन घेंदाच्या कातडीच आहे ना आणि विद्यमान आमदाराची कातडी त्याच्यापेक्षा जास्त जाड आहे या विद्यमान आमदारांना मोहळ तालुक्याच्या जनतेचा आक्रोश ऐकूच येईना त्यांनी निर्णय घेतला तालुक्यातल्या तुम्हाला माहिती आहे आपल्या राजकारणाची एक हे आहे गरिमा आहे की एखाद्या जर व्यक्तीनं एखाद्या निर्णयाला विरोध पटवून दिला तर सत्ताधारी लोक सुद्धा तो निर्णय बदलतात की आपल्या महाराष्ट्राच्या किंवा जिल्ह्याच्या राजकारणाची एक पहिल्यापासूनची गरिमा आहे तर एवढा मोठा लढा उभा हो राहिलाय एवढ्या जनतेचा आक्रोश आहे सामान्य लोक विरोधात चाललेत तरी सुद्धा आमदार कान नसल्यासारखं डोळे नसल्यासारखं वागतायत तर ती प्रशासन त्यांच्या दाबावाखाली कसं लक्ष देईल आमदारांचा आता युगो झालाय प्रेस्टीज इश्यू केलाय त्यांनी त्यांना जनतेचा आक्रोश महत्वाचा इगोन प्रेस्टिज इश्यू महत्वाचा आहे तिसरा दिवस आहे प्रशासनाकडून तुमच्याकडे कोण कोणी टी एम केली तर आंदोलन तुम्ही सोडा असं म्हणून कोणाच प्रशासनाकडून पोलीस प्रशासन आणि काल फक्त नायब तहसीलदार येऊन गेले आणि त्यांनी सोडण्यासंदर्भात असं कुठलंही आवाहन केलं नाही त्यांनी फक्त तुमच्या भावना आहे त्या आम्ही जिल्हाधिकाऱ्यापर्यंत पोहोचवल्यात एवढंच आम्हाला सांगितलं मी याच्यापेक्षा दुसरं काय त्यांनी केलेलं नाही हे जोपर्यंत याला रद्द होत नाही ही तहसील कार्यालय परत तहसील कार्यालया तोपर्यंत हे आमचं आंदोलन सुरूच राहील काल नो बचाव समितीच्या वतीने वेगवेगळे आंदोलन कर्नाटकने घोषित केले परंतु जर एखादं जर आंदोलन केलं तर पोलीस प्रशासन पूर्ण दाखल करते त्या संघर्षाची तयारी प्रशासनाने जरी हजारो लोकांवर गुन्हे दाखल केले तरी आम्ही आता मागे हटणार नाही कारण हा निर्णय शासनाने घेतलेला आहे चुकीच्या पद्धतीने घेतलेला आहे आणि याला विरोध स्तरा मा सर्व स्तरातून विरोध आहे नागरिकातून व्यापाऱ्यातून व्यावसायिकातून सगळ्या माध्यमातून याला विरोध आहे आणि तरीही शासन एवढं गांभीर्यानं का लक्ष देत नाही हा सर्वसामान्य जनतेला पडलेला प्रश्न आहे खासदार भेट दिली का खासदारांनी अजून काही भेट दिलेली नाही परंतु आज सायंकाळी भेटायला येणारच असा निरोप आहे तिसरा दिवस आहे तुम्ही तुमची लहान मुलगी पण प्रशासन प्रशासन कोणतेही लक्ष दिले नाही आतापर्यंत तिसरा दिवस आहे आज आज त्रास व्हायला लागलेला आहे माझ्या मुलीला माझी दररोज सवय त्यामुळे ती मला भेटायला दररोज येते त्याच्यामुळं दररोज येऊन जातील प्रशासनाकडे काय मागणी आहे प्रशासनाने कोणतेही लक्ष दिलं नाही आमची मागणी आधीच आपण जाहीर केलेली आहे आहे जे ते रद्द झालेच पाहिजे ही आमची मागणी आहे त्याच्या आधी सर्व आंदोलन करून बघितले म्हणून आम्ही हा निर्णय घेतलेला आहे तीन दिवस झाले अद्याप प्रशासनाकडून कुणी आमची दखल घेण्यात आलेली नाही कोणी अजून इथपर्यंत आलेले नाही निर्णय नाही लागेपर्यंत तुमचा लढा चालूच राहणार शंभर टक्के निर्णय नाही लागेपर्यंत आमचा लढा चालूच राहील